Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी Meena Tulaskar. आज मी तुम्हाला टमाटा, बटाटा, कांदा याचा रस्सा दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे बघा, हे टमाटे आहेत मध्यम आकाराचे 5 घेतले आणि उभे चिरून घेतले असे. बिया ठेवली नाही, बिया काढून टाकली आहे सगळी. ही 2 बटाटी आहेत मध्यम, मोठे म्हणजे मोठे नाही, लहान म्हणजे लहान नाही, मध्यम घेतले 2 बटाटे, ते असे उभे चिरून घेतले आहेत. आणि हे 4-5 कांदे आहेत मध्यम आकाराचे, हे उभे चिरून घेतले. हा कढीपत्ता आहे, 10 एक पानं आहेत. आलं लसणीची पेस्ट आहे ही. फोडणीसाठी तेल, हे फोडणीला हिंग, ही मोहरी, हा मालवणी मसाला, हळद, चवीसाठी मीठ आणि थोडीशी साखर घालायची आणि हे थोडंसं कोथिंबीर वरून शिवरायला. आता आपण कुकर ठेवून घेऊया, गॅस चालू करून. कुकर जरा तापू दे, तोपर्यंत मी कढीपत्ता त्याच्यामध्ये टाकून घेते. मी जसं करते तसं तुम्हाला मी दाखवते. कढीपत्ता ओला असतो ना, तेवढा तो सुकून येतो, म्हणजे ते तापते वेळी, म्हणून मी असं घालते नेहमी. पण मी पहिलं दाखवायचं ना, आता दाखवते जसं मी करते तसं तुम्हाला मी दाखवते. आता कुकर आणि कढीपत्ता एकदम गरम होऊन येणार तो, म्हणजे कसं तेल टाकल्यावरती ते अंगावरती उडत नाही, म्हणून मी असं करते. म्हणून आता आपण तेल टाकूया 4-5 चमचे. 4-5 चमचे तेल. ह्या जरा रश्याला थोडंसं तेल जास्त लागतं, परत लागलं तरी आपण घालू शकतो, अंदाजे घालायचं आपण. झाले 5 चमचे, जेवढं तुम्हाला पाहिजे ना तेवढं तुम्ही घालू शकता. आता हिंग टाकते 1 चमचा. मी मला हिंग सगळ्यातच वापर, मी सगळ्यामध्येच वापरते हिंग, कारण पोटाला चांगला असतो, काहीच बाधत नसतं त्याच्यामुळे. आता मोहरी घालते अर्धा चमचा, थोडी ढवळते सगळं. कांदा पण घालून घेते. गॅस बारीकच ठेवला आहे, आता थोड्या वेळाने जरा फास्ट करणार आहे, कारण कांदा जरा चांगला भाजला पाहिजे याच्यामध्ये, म्हणजे कांदा लाल होईल, थोडा थोडा नरम झाला पाहिजे. गॅस फास्ट ठेवला आहे. आणखी 2 चमचे जरा घालते, मला तेल कमी वाटते. जसं मी करते ना तसं तुम्हाला मी दाखवते.
आता हे सगळं परतून घेते. आता आलं लसणाची पेस्ट घालते याच्यामध्ये. थोडीशीच घेतली आहे मी, जास्त नाही घेतली. असं तसं परतून घेऊया. तो गॅस थोडा बारीक करते. आता आपण मालवणी मसाला घालून घेऊया. याच्यामध्ये कांद्याबरोबर लागला पाहिजे हा, म्हणून बस एवढा, म्हणजे 1 चमचा झाला पुरा. जेवढं आपल्याला तिखट पाहिजे ना तेवढं आपण घ्यायचं. मी प्रत्येक वेळी सांगतच होते, तुम्ही मला हे सारखे सांगत असते, पण मी सांगते, माझी सवय आहे, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपण अंदाजे घ्यायचं. आता हे परतून घेते चांगलं, सगळं परतून आलं का आता थोडीशी आपण साखर टाकून घेऊया. थोडी टाकायची साखर, मी चवीसाठी टाकते, का गोडीसाठी वगैरे असं नाही, त्यामुळे चांगलं लागते कुठली वस्तू, कुठली डिश चांगली आपल्याला लागते त्याच्यामुळे. बाकी गोडीसाठी हे बाकी कशासाठी नाही, पण माझी असते फक्त मच्छी मटण चिकन सोडून हे याच्यामध्ये माझी साखर असतेच प्रत्येक भाजीमध्ये वगैरे, फक्त चिकन मच्छी याच्यामध्ये नाही. आता हे सगळं कांदा नरम झाला आहे बघा. आता मी याच्यामध्ये हे घालून घेते टमाटे. टमाट्याला थोडं पाणी सुटेल, तर टमाटे पूर्ण परतून घेते. मीठ पण घालते याच्यामध्ये, मिठामुळे कसं नरम होतं ना जरा. 1.5 चमचा घालते. परत लागलं तर आपण चवीप्रमाणे घालू शकतो. असं करायचं. या हाच रस्सा ना आपण भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, पावाबरोबर, कशाबरोबर खाऊ शकतो. आणि आता हळद टाकूया अर्धा चमचा, बस. आता हे सगळं टाकून झालं आणि मग कुकरचं झाकण लावायचं आणि 3 शिट्या घ्यायच्या, असं करायचं. अजून मला त्यामध्ये बटाटे टाकायची आहे. हे बघा आता हे झालं, थोडं कमी वाटलं मला मीठ म्हणून परत थोडंसं टाकलं. हे बघा आता हे बघा असं एकदम पाणी सुटलं आहे त्याला. आता याच्यामध्ये आपण बटाटे घालूया. बटाटे घातली, खाली पडतात, मोठे आहेत ना त्यामुळे ते खाली पडतायत. छान होतो हा रस्सा, हा करून बघा नक्की तुम्ही.
हे सगळं ढवळून घेते आणि थोडी याच्यावर आता मी कोथिंबीर टाकते, थोडी टाकते, जास्त नाही टाकायची. कोथिंबीर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाका, मी कधी कधी टाकते, कधी कधी नाही पण टाकत, असं काय हा हे नाही आहे, पण चांगली लागते टाकल्यानंतर कोथिंबीर. प्रत्येक ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकल्यानंतर चांगलंच लागतं ते, असं काही नाही टाकलीच पाहिजे असं काही गरज नाही आहे. आता हे झालं सगळं परतून. आता ह्याच्यामध्ये मी जरा गॅस फास्ट करते आणि थोडं हे बघा, हे हा एक ग्लास म्हणजे एक पेला आहे, ते पाणी घालून घेते. हे सगळं ढवळून घेते असं. अजून लागणार आहे पाणी. आणि 3 शिट्या चांगल्या करून घ्यायच्या म्हणजे रस्सा चांगला होतो. अजून थोडंसं घालते, म्हणजे का आम्ही भाताबरोबर खाणार आहे ना म्हणून पातळ, ते कमी पातळ केलं तरी चालतं. हे ढवळून घेते पूर्ण, कसं छान वाटतो रस्सा. आता मी कुकरचं झाकण लावून घेते, गॅस मी फास्टच केला आहे. हे आता मी असं हे करते, ह्याच्यामध्ये जरा आलं लसणाची पेस्ट होती. चला कुकर लावून घेतलं, माझी जरा दांडी तुटली आहे कुकरची, लावून आणायची आहे ती, लावून घेतलं व्यवस्थित. 3 शिट्या घ्यायच्या आणि मग तुम्हाला दाखवते कसा रस्सा होईल तो. बघते थंड झाला आहे आता कुकर, 3 शिट्या घेतल्या मी, आता खोलून बघते. हे बघा, तो दांडा तुटला आहे, तुम्हाला आणायचं आहे लावून. हे कुकर जास्त लागतो भाजी बिजीला. हे बघा असा रस्सा झाला तयार. हे बघा, हे बघा, हे बघा असा रस्सा झाला तयार. ही जर रेसिपी आवडली, झटपट रेसिपी आहे ही, म्हणजे असं काही काहीने काय करायला सुचलं नाही का, हे आपण रस्सा पटकन बनवू शकतो. उभा कांदा चिरायचा, उभी बटाटी, टमाटे उभा, आणि असं मी आता दाखवलं असं फोडणीला घालून करायचं, म्हणजे आमटीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद. आणि करून नक्की बघा हा रस्सा, टमाट्याचा, बटाट्याचा आणि कांदा एकत्र करून छान लागतो. चला.